नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर एक मोठी ब्रेकिंग न्यूज update आहे. कर्मचाऱ्यांना आजपासून मिळणार दरमहा 5,000 रुपये पेन्शन, नवीन जीआर प्रकाशित. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता सरकारी कर्मचाऱ्यांना दरमहा 5,000 पेन्शन कशा पद्धतीने मिळणार आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Government employees update, सरकारी कर्मचाऱ्यांना दरमहा मिळणार 5,000 रुपये पेन्शन, नवीन जीआर पहा. Government employees update, भारतातील अनेक असंघटित क्षेत्रातील कामगारांना वृद्धापकाळात आर्थिक सुरक्षिततेचा मोठा प्रश्न भेडसावत असतो आणि याच पार्श्वभूमीवर केंद्र सरकारने प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना सुरू केली आहे. ही योजना खास करून रिक्षा चालक, फेरीवाले, घरकाम करणाऱ्या महिला, हमाल, शेतमजूर यांच्यासारख्या कामगारांसाठी तयार करण्यात आली आहे. वयाच्या उतारवयात त्यांना नियमित पेन्शनचा आधार मिळावा हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. मासिक थोडीफार रक्कम भरणाऱ्यांना निवृत्तीनंतर दरमहा निश्चित पेन्शन दिली जाते. यामुळे त्यांचे भविष्यातील आर्थिक संकट काही प्रमाणात टाळता येते. अशा असंघटित कामगारांसाठी ही योजना एक महत्त्वाची संधी या ठिकाणी ठरत आहे. बघा, एकूणच प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना काय आहे? या योजनेचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे वृद्धावस्थेसाठी निश्चित आणि शाश्वत आर्थिक सुरक्षा मिळवण्याची संधी. या योजनेत सहभागी होण्यासाठी केवळ केवळ 55 ते 100 रुपये इतकीच मासिक गुंतवणूक करावी लागते. वयाच्या 60व्या वर्षानंतर तुम्हाला दरमहा रुपये 3,000 ते 5,000 रुपयेपर्यंत पेन्शन मिळू शकते. ही रक्कम आयुष्यभर मिळत राहते, त्यामुळे वृद्धावस्थेत आर्थिक चिंता राहत नाही. विशेष म्हणजे लाभार्थी व्यक्तींच्या निधनानंतर त्यांच्या जोडीदारालाही हेच पेन्शन या ठिकाणी मिळू शकते. ही योजना अत्यंत कमी गुंतवणुकीत मोठा फायदा देणारी आहे. यामध्ये सरकारकडूनही काही हिस्सा दिला जातो, त्यामुळे ही योजना गरजूंसाठी एक आश्वासक पर्याय ठरते. बघा, सरकार दुप्पट भाग उचलते. प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना ही एक अंशदायी पेन्शन योजना आहे, ज्यामध्ये कामगारांनी दिलेल्या रकमे इतकीच ही रक्कम सरकारकडून जमा केली जाते. याला मॅचिंग कंट्रीब्युशन असे म्हणतात. म्हणजेच तुम्ही दरमहा 100 रुपये भरल्यास सरकारही दरमहा 100 तुमच्या खात्यात भरते.
त्यामुळे तुमच्या खात्यात एकूण 200 जमा होतात आणि ही रक्कम आणि त्यावरील व्याज हे कालांतराने वाढत जाते. वयोमर्यादा 60 वर्ष पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला या योजनेअंतर्गत दरमहा निश्चित पेन्शन मिळू लागते. ही योजना असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी या ठिकाणी विशेष उपयुक्त आहे. भविष्यातील आर्थिक स्थैर्य मिळवण्यासाठी ही एक उत्तम संधी या ठिकाणी ठरू शकते. बघा, एकूणच कशा पद्धतीने अपडेट आहे, या अर्जासाठी महत्त्वाच्या अटी काय असणार आहेत तेही या ठिकाणी आपण जाणून घेऊया. या योजनेसाठी अर्ज करताना काही महत्त्वाच्या अटीचे पालन करणं आवश्यक आहे. सर्वप्रथम अर्ज करणाऱ्यांचे वय हे 18 ते 40 वर्षाच्या दरम्यान असणं गरजेचं आहे. बघा, त्याचं कारण नेमकं काय असणार आहे, एकूणच तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. कारण लवकर सुरुवात केल्यास हप्त्याचा बोजा कमी होतो आणि जास्त रक्कम जमा होते. आणि दुसरी अट म्हणजे अर्जदाराचं मासिक उत्पन्न रुपये 15,000 पेक्षा कमी असावं, कारण ही योजना विशेषतः अल्प उत्पन्न गटातील कामगारांसाठी तयार करण्यात आली आहे. तिसरी अट म्हणजे अर्जदार EPFO आणि ESIC किंवा NPS सारख्या या योजनांमध्ये आधीच नोंदणीकृत नसावा. शेवटी अर्जदाराकडे वैध आधार कार्ड आणि बँक खातं असणं आवश्यक आहे, कारण eKYC प्रक्रिया, KYC प्रक्रिया आणि थेट लाभ मिळवण्यासाठी ही कागदपत्रे या ठिकाणी अनिवार्य आहेत. बघा, लवकरच नोंदणीचे महत्त्व. या योजनेतील मासिक हप्ता तुमच्या सुरुवातीच्या वयानुसार ठरतो. जितका लवकर तुम्ही नोंदणी कराल तितका कमी मासिक पैसे भरावे लागतात. उदाहरणार्थ, जर तुम्ही 18 वर्षाच्या वयात सुरुवात केली तर दरमहा फक्त 55 रुपये भरावे लागतात. पण 25 वर्षाच्या वयात सुरुवात केल्यास 100, तसेच 30व्या वर्षी सुरुवात केल्यास 170, 35व्या वर्षी 240 तर 40व्या वर्षी 330 मासिक भरणे आवश्यक असते. ही रक्कम गणितीय तत्वावर आधारित असून वय, आयुर्मान आणि व्याजदर यांचा विचार करून ठरवली जाते. लवकर गुंतवणूक केल्यामुळे तुमच्या पैशांना अधिक वेळ लाभतो आणि व्याजाचा चांगला फायदा या ठिकाणी मिळतो. त्यामुळे सुरुवात लवकर करणे फायदेशीर ठरते. यामुळे आर्थिक सुरक्षिततेची खात्री होते. बघा, नेमकं अर्ज प्रक्रिया कशी असणार आहे. अर्ज करण्याची प्रक्रिया ही अत्यंत सोपी आणि सहज आहे. तुम्हाला जवळच्या कॉमन सर्व्हिस सेंटर म्हणजे CSC मध्ये जाऊन अर्ज करावा लागेल. अर्जासाठी फक्त आधार कार्ड आणि बँक पासबुक बरोबर घेऊन जाणे आवश्यक आहे. CSC operator तुमची माहिती डिजिटल स्वरूपात नोंदवेल आणि बायोमेट्रिक फिंगरप्रिंटच्या माध्यमातून तुमची ओळख पडताळेल. अर्ज पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला PMSYM हे कार्ड आणि एक युनिक ID number दिला जाईल, ज्यामुळे तुम्हाला या योजनेचा लाभ मिळेल. ही संपूर्ण प्रक्रिया सरकारकडून पूर्णपणे विनामूल्य आहे. त्यामुळे गरीब आणि गरजूंना आर्थिक भार न पडता सोप्या पद्धतीने मदत मिळू शकते.
ही योजना कामगारांसाठी एक मोठा आधार या ठिकाणी आहे. बघा, आयुष्यभर पेन्शनची खात्री असणार आहे. PMSYM योजना अनेक खास फायदे देते, जे इतर खाजगी पेन्शन योजनांमध्ये सहज उपलब्ध होत नाही. या योजनेअंतर्गत 60 वर्षानंतर तुम्हाला दर महिन्याला किमान 3,000ची पेन्शन हमी मिळते, जी संपूर्ण आयुष्यभर मिळत राहते. याशिवाय सरकार तुमच्या गुंतवणुकी इतकेच या ठिकाणी रक्कम भरते, ज्यामुळे तुमचे योगदान दुप्पट होते. आणि या योजनेत बाजारातील अनिश्चिततेचा धोका नाही, कारण ती पूर्णपणे सरकारी हमीने चालवली जाते. त्यामुळे तुमचे पैसे सुरक्षित राहतात आणि तुम्हाला नियमित पेन्शनची खात्री मिळते. हे आर्थिक सुरक्षिततेसाठी एक विश्वासार्ह पर्याय आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारचा गुंतवणूक धोका नसल्यामुळे तुम्ही निश्चित राहू शकता. ही योजना विशेषतः सामान्य नागरिकांसाठी उपयुक्त ठरते. बघा, जोडीदारालाही पेन्शनचा लाभ, कुटुंबाला आर्थिक सुरक्षा मिळते आणि पेन्शनधारकाचा मृत्यू झाल्यास त्यांच्या जोडीदाराला आयुष्यभर 50% पेन्शन मिळत राहते, ज्यामुळे कुटुंबाचा आधार टिकतो. आणि पाचवा फायदा म्हणजे या योजनेत लवचिकता असणे गरजेचे आहे. बघा, काही कारणामुळे योजना बंद करावी लागली तरी गुंतवलेली रक्कम व्याजासह परत मिळते. जर तुम्ही 10 वर्षे योजना चालवली आणि नंतर ती सोडली तर संपूर्ण जमा रक्कम व्याजासहित तुमच्या खात्यात परत केली जाते. त्यामुळे योजना आर्थिक सुरक्षिततेसाठी आणि आवश्यकतेनुसार निर्णय घेण्यासाठी उपयुक्त आहे. यामुळे भविष्य काळासाठी आर्थिक चिंता कमी होते आणि अशी योजना तुमच्या कुटुंबासाठी एक मजबूत आधार ठरू शकते. यामुळे वेळेवर विचार करून लाभ घेणे या ठिकाणी महत्त्वाचे आहे. बघा, वृद्धांना एका अर्थाने या योजनेचा आर्थिक आधार आहे. वृद्धावस्थेत आर्थिक स्वावलंबन मिळवणे ही खूप मोठी गरज आहे. आजकाल महागाईच्या या वाढत्या दरामुळे वयोवृद्ध लोकांसाठी नियमित उत्पन्न खूप महत्त्वाचे ठरते. अनेक असंघटित क्षेत्रातील कामगारांना कोणतीही सामाजिक सुरक्षा मिळत नाही, त्यामुळे त्यांच्यासाठी वृद्धावस्थेत बचत करणे कठीण असते. दिवसेंदिवस खर्च वाढत असताना त्यांच्या जीवनशैलीवर याचा विपरीत परिणाम होतो आणि अशा परिस्थितीत PMSYM योजना वृद्ध लोकांना मासिक पेन्शन देऊन आर्थिक आधार प्रदान करते. त्यामुळे त्यांना आर्थिक चिंता कमी होते आणि जगण्याचा आधार मिळतो. आणि ही योजना गरजू कामगारांसाठी एक उपयुक्त मदत आहे. त्यामुळे वृद्धावस्थेतही सन्मानाने जीवन जगणे हे या ठिकाणी शक्य होते. बघा, समाजातील सकारात्मक परिणाम. या पेन्शन योजनेचा समाजावर मोठा सकारात्मक परिणाम होतो. असंघटित क्षेत्रातील कामगारांना आर्थिक सुरक्षा मिळते, ज्यामुळे वृद्धावस्थेत ते कुटुंबावर अवलंबून राहावे लागत नाही. विशेषतः महिला कामगारांसाठी ही योजना आर्थिक स्वावलंबनाचा या ठिकाणी मार्ग उघडते. त्यामुळे त्याचा आत्मविश्वास वाढतो आणि सामाजिक स्थान मजबूत होते आणि या योजनेमुळे गरिबी कमी होण्यास मदत होते आणि वृद्ध व्यक्तींना आर्थिक तंगीचा सामना करावा लागत नाही, त्यांचे जीवनमान सुधारत आहे आणि एक समाजात त्यांचा सन्मान वाढतो. हा एक महत्त्वाचा या ठिकाणी सामाजिक आधार आहे. बघा, या योजनेतील दीर्घकालीन फायदे काय आहेत? प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना हे असंघटित क्षेत्रातील कामगारांसाठी एक मोठी आधार ठरलेली योजना आहे. थोडक्यात मासिक योगदानातून भविष्यात नियमित आणि चांगली पेन्शन मिळण्याची हमी या योजनेत त्या ठिकाणी दिली जाते. सरकार देखील यामध्ये आपले योगदान देत असल्यामुळे कामगारांना आर्थिक मदत होते. ही योजना विशेषतः त्या लोकांसाठी उपयुक्त आहे ज्यांना वेगळ्या ठिकाणी बचत करणे अवघड जाते. यामुळे आर्थिक सुरक्षितता आणि वृद्धापकाळात स्थिर उत्पन्न हे मिळण्याची खात्री होते. कमी खर्चात दीर्घकालीन फायदे मिळवण्याचा हा एक या ठिकाणी उत्तम मार्ग आहे. त्यामुळे अनेक कामगार या योजनेत सहभागी होत आहेत. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे, एकूणच या
कर्मचाऱ्यांना आजपासूनच म्हणजे जर तुम्ही गुंतवणूक सुरू केला तर तुम्हाला 5,000 रुपये पेन्शन मिळणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.